चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
आक्षेपार्ह ध्वनिफितीवरून कुरुंदवाडमध्ये तणाव. मुख्याधिकारी कार्यालयीन अधीक्षकादरम्यानच्या संभाषणाची ध्वनिफीत व्हायरल. कुरुंदवाड येथील पालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चव्हाण आणि पालिकेतील कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्यात शहरातील जनतेविषयी आक्षेपार्ह व बदनामीकारक संभाषण असलेली ध्वनिफीत आज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली. या ध्वनिफितीमुळे संतप्त झालेले विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने मोर्चाने पालिका चौकात जमले व त्यांनी निदर्शने करीत संतप्त भावना व्यक्त केल्या. मुख्याधिकारी यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी शनिवारी करण्यात आली. मुख्याधिकारी चव्हाण व महिला अधिकारी पाटील यांची चौकशी करावी व त्यांना तत्काळ कायमचे निलंबन करावे अशी मागणी केली. उद्यापासून मुख्याधिकाऱ्याविरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असून सोमवार जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्याचे ठरविण्यात आले. दरम्यान अचानकपणे मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमल्याने तणाव निर्माण झाला. कार्यकर्त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन दिले. याबाबत अधिक माहिती अशी, आज दुपारी सोशल मीडियावर पालिका मुख्याधिकारी चव्हाण आणि महिला अधिकारी पूजा पाटील यांच्या आवाजातील संभाषणाची ध्वनिफीत व्हायरल झाली. विविध ग्रुपवर लागोपाठ 7 ते 8 ध्वनिफीत व्हायरल झाल्या. शहर व शहरवासियांबद्दल भावना दुखावणारे संवाद दोन्ही अधिकाऱ्यांनी केल्याचे स्पष्ट झाल्यानंतर शनिवारी शहरातील कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अभिजित पवार, शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख वैभव ओगळे, राजू आवळे, माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, दयानंद मालवेकर, तानाजी आलासे, बाबासाहेब सावगावे आदी प्रमुख पालिका चौकात आले. तोपर्यंत ध्वनिफीत वाऱ्यासारखी पसरली आणि मोठ्या संख्येने पदाधिकारी पालिका चौकात जमले व मुख्याधिकाऱ्यांविरोधात घोषणाबाजी सुरू झाली. ध्वनिफितीमधील भाषा ऐकून प्रत्येकजण संतप्त होत होता. अधिकारी मुजोर झाल्याची भावना व्यक्त होऊ लागली. शिवसेना व्यक्त होऊ लागली. यावेळी सुनील कुरुंदवाडे, अर्शद बागवान, सुरेश बिंदगे, संतोष नरके, रघु नाईक, सुरेश कांबळे, इक्बाल बागवान, अण्णाप्पा आवळे, महावीर आवळे, राजू गारे, सुरेश कांबळे, प्रफुल्ल पाटील यांच्यासह नागरिक आंदोलनात सहभागी झाले. याबाबत मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क केला असता व्हायरल ध्वनिफीत प्रकरणी प्रशासक आशिष चव्हाण म्हणाले, मी जिल्हाधिकारी कार्यालयात असून याविषयी आज काही बोलू इच्छित नसल्याचे त्यांनी सांगितले.
मुख्याधिकारी चव्हाण सक्तीच्या रजेवर. मुख्याधिकारी चव्हाण यांच्या संभाषणाची ध्वनिफीत सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर कुरुंदवाड शहरात उमटलेल्या संतप्त प्रतिक्रियेच्या पार्श्वभूमीवर घटनेचे गांभीर्य ओळखून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मुख्याधिकारी चव्हाण यांना सक्तीच्या रजेवर पाठवले आहे. येथील मुख्याधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभार जयसिंगपूरच्या मुख्याधिकारी यांच्याकडे देण्यात आला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.